भारतीय महिला क्रिकेट टीमचं करोडो वेळा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मित्रांनो, क्रिकेट हा तसा पाहिला तर आपल्या भारतातला सर्वात लोकप्रिय खेळ आणि अर्थातच त्याच्यामागचं जे काही ग्लॅमर आहे, त्यातल्या त्यात जेंट्स क्रिकेट याच्याविषयी बोलतो आहे, ते खूप निराळं आहे. म्हणजे आपल्या आवडत्या बॅट्समनला, आपल्या आवडत्या बॉलरला, आपल्या आवडत्या प्लेयरला अक्षरशः देवता मानणारे क्रीडारसिक काही कमी नाही आहेत. अर्थात हो, ज्याचा त्याचा हा प्रश्न नक्की असतो. आज भारतीय महिलांनी 2017 साली वर्ल्ड कपची ट्रॉफी हुकली, हे शल्य मनात घेऊन आत्ताचा जो 2025चा वर्ल्ड कप खेळला गेला, त्याच्यामध्ये तसं पाहिलं तर ही पूर्ण टीमच मनातून पेटलेली होती की जे आपल्याला गवसलं नाही आहे ते मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करायचा. आता मित्रांनो, जसं आपण जेंट्स क्रिकेटरला महत्त्व देतो तितका गवगवा या महिला क्रिकेटचा होत नाही, हे सत्य नाकारून चालणार नाही. त्यामुळं सर्वप्रथम मी या टीममधल्या सर्व यशस्वी महिला क्रिकेटरची नावं तुम्हाला सांगणार आहे. पहा किती जणींना तुम्ही लक्षात ठेवू शकता. देशाचं प्रतिनिधित्व करायला मिळणं हा यांच्या जीवनातला एक चांगला योग आणि नुसतं देशाचं प्रतिनिधित्व करणं आणि त्या देशासाठी वर्ल्ड कपची ट्रॉफी घेऊन येणं याच्यासाठी काहीतरी जिगर लागते ना हो. असे हे जिगरबाज महिला खेळाडू, आपल्या देशाच्या या क्रिकेटर्स यांची नावं याच्यापुढं तरी आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. मला थोडीफार लक्षात आहेत, पण सगळी नावं तुमच्यापुढं मला सांगायची आहेत. काही रिटायर झालेल्या खेळाडूंचा पण उल्लेख करायचा आहे. म्हणून मी आजच्या या 2025च्या टीममध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान होतं, ज्या टीममेट म्हणून होत्या, त्यांची यादी आधी तुम्हाला मी वाचून दाखवतो आहे. हरमनप्रीत कौर कॅप्टन, स्मृती मंधाना, Jemimah Rodrigues, Deepti Sharma, Richa Ghosh, Pratika Rawal, Shafali Verma, Renuka Singh Thakur, Kranti Gaud, Shree Charani, Radha Yadav, Amanjot Kaur आणि 2021 साली अतिशय उत्कृष्ट झेल टिपलेली हरलीन देओल, तिची आठवण मी काढतोय. मिथाली राज ज्या कॅप्टन्सी करून गेल्यात त्यांचीही मी आठवण काढतोय. महिला क्रिकेटसाठी योगदान दिलेल्या, आत्तापर्यंतच्या भारताचं प्रतिनिधित्व केलेल्या प्रत्येक महिला क्रिकेटरचा वर्ल्ड कप इंडियाने जिंकणं हा एक बहुमान आहे, सन्मान आहे, असंच मी तरी मानतो. मग या सर्व आजी आणि माजी खेळाडूंचं करोडो वेळा अभिनंदन आपण का नाही करायचं? या कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलतर्फे या सगळ्या प्लेयर्सचं खूप खूप मी अभिनंदन करतो आणि हेच सातत्य सतत या आपल्या भारत देशाचं प्रतिनिधित्व करताना या प्रत्येक प्लेयरनी नक्की राखावं या सदिच्छाही व्यक्त करतो. जो काही अमनजीत कौर यांनी झेल घेतला वर्ल्ड कप फायनलमध्ये, that was remarkable catch, match winning catch. Catches win the matches असं जे म्हटलं जातं ते उगीच नाही म्हटलं जात. अशा अनेक कॅचेस आपण जेंट्स क्रिकेटच्या बाबतीत पाहिलेल्या आहेत. फर्स्ट स्लिप, सेकंड स्लिप या ठिकाणी उभं राहून मॅक्झिमम कॅचेस घेतलेली लोक, फॉरवर्ड शॉर्ट लेगला फिल्डिंग करताना रणजी क्रिकेटमध्ये मॅक्झिमम झेल घेतलेले, अतिशय धोकादायक असं ते ठिकाण आहे. केव्हाही बॅट्समनकडनं मारलेला बॉल तुम्हाला वर्मी लागू शकतो. रमण लांबांचं उदाहरण आहे. रणजीमध्ये यजुवेंद्र सिंग यांचं एक मला नाव आठवतं, त्यांनी जास्तीत जास्त झेल घेतले होते. आता या महिला क्रिकेटरना आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी बोलावलं भेटीला. मध्यंतरी आपण शिक्षकांना पण दिल्लीपर्यंत बोलावलं होतं. नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांनाही भेट दिली होती. गुणवंत शिक्षक, अनेक शिक्षक होते त्यामध्ये. त्यावेळेससुद्धा मी एक व्हिडिओ केला होता, कारण त्यामध्ये माझा एक मित्र पण होता, कोल्हापूरला लेडीज ITIमध्ये शिकवणारा. आज हे सर्व प्रतिनिधी, महिला क्रिकेटचे प्रतिनिधी, ज्यांनी हा वर्ल्ड कप आपल्या देशासाठी आणला, जिंकून दाखवला, त्यांचं कौतुक करण्यासाठी भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांना आमंत्रित केलं. त्यावेळेस या सगळ्या महिला क्रिकेटर खूप खुलून बोलत होत्या.
त्यांनी, पंतप्रधानांनी हरमनप्रीत कौर आपल्या या कप्तान या महिला क्रिकेटरचं विशेष कौतुक केलं. हसत हसत ते बोलले की जिंकलं तुम्ही आणि तो बॉल जो होता तो बॉल तुम्ही खिशात घातला आणि त्यावेळेस तुमची नजर त्या वर्ल्ड कपवर होती ना, असा मिश्किल प्रश्न करत फिट इंडियाचा संदेश तुम्ही पूर्ण भारतभर द्यावा असंही या सगळ्या महिला क्रिकेटर्सना आव्हान केलं. खेळाचं ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं खूप तोंडभरून कौतुक पण केलं. Deepti Sharma, man of the series, player of the tournament. काय हो, काय जिगरबाज लागतात या सगळ्या खेळाडू जेव्हा मैदानामध्ये असतात ना, तेव्हा त्यांना पाहायला, त्यांची चुस्ती फुर्ती पाहायला खूप छान वाटतं. देशासाठी खेळतानाचा तो एक वेगळा चेहऱ्यावरचा भाव, ती देहबोली, देशासाठी काहीतरी करून दाखवायचे हा त्यांच्या मनात असलेला एक संकल्प हा सुद्धा त्यांच्या देहबोलीतून ध्वनित होत असतो, दिसतो आपल्याला अगदी. त्यामुळे या सर्व प्लेयर्सचं खूप खूप कौतुक, शब्दांच्या पलीकडचं हे यश आहे. आता एखाद्या संघाची बांधणी करत असताना त्यातल्या त्यात आता हे महिला क्रिकेटला चांगले दिवस आणायचे, चांगले दिवस त्यांना दाखवायचे, हे आपल्या मंडळाने सुद्धा ठरवलं. त्यांच्या मानधनामध्ये व्यवस्थित वाढ करण्यात आली. कुठेतरी म्हणजे त्या महिला क्रिकेटर्सना सुद्धा जेंट्स क्रिकेटरसारखा सन्मान मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणारी कमिटी, त्या कमिटीचंसुद्धा मी लाख लाख अभिनंदन करतो. संघ बांधणी करायची, संघाला स्ट्रॅटेजीज सांगायच्या, संघाला बॅट्समन जे असतील त्यांच्यातले वीक पॉईंट्स हेरायचे, त्या वीक पॉईंट्सवरती त्यांची मेहनत करायला लावायची आणि मग त्यांच्यातनं एक चांगला बॅट्समन निर्माण करायचा, एक चांगला फिल्डर निर्माण करायचा. जे बॉलर्स असतात त्यांच्यातले वीक पॉईंट्स काढायचे, त्याची बॉलिंग अजून कशी धारदार होईल, त्या महिला क्रिकेटरची बॉल्स प्रतिस्पर्ध्याला खेळणं कसं अवघड होईल, ती विकेट टेकिंग बॉलर म्हणून कसं नाव कमवू शकेल, या गोष्टींकडे लक्ष कोण देत असतं? त्या टीमचा प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांचाही मला विशेष उल्लेख करावासा वाटतो. म्हणजे एखाद्याला भारताचं प्रतिनिधित्व करायला मिळणं याच्यासाठी नशीबसुद्धा बलवत्तर असावं लागतो. त्याचंच हे उदाहरण अमोल मुजुमदार. मुंबईकडून आणि आसामकडून रणजी क्रिकेट खेळताना पदार्पणातच मुंबई संघाचा एक बॅट्समन म्हणून मैदानात जेव्हा ते उतरले तेव्हा त्यांनी 260 रनांचं योगदान दिलं होतं. 260 in Ranji cricket.
in his debut match. So it is history. असा हा गुणवंत खेळाडू, जवळपास 29-30 शतकं मारलेला रणजी क्रिकेटमध्ये, हा भारताच्या टीममध्ये येणार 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 असं आम्ही ऐकत होतो. पण म्हणतात ना, तो काळच काही विचित्र असतो, ते नशिबातच असावं लागतं. त्यावेळेस भारताच्या टीममध्ये खंदे फलंदाज होते, सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, VVS Laxman, Rahul Dravid. त्यामुळं असे त्या टीममध्ये शिरण्यासाठी त्यांना संधीच मिळाली नाही आणि तो पॅच तसाच गेला. त्यांचं वय वाढत गेलं आणि ही संधी त्यांची कायमची हुकली. म्हणून अमोल मुजुमदारसारखा एक चांगला खेळाडू, ऑलराऊंडर, याला फक्त रणजी सामन्यांपुरतंच समाधान मानावं लागलं. मुंबईला अनेक सामने जिंकून दिलेला हा एक यशस्वी बॅट्समन. त्यानंतर त्यांनी IPLमध्ये सुद्धा प्रशिक्षक म्हणून काम केलं. बहुतेक राजस्थान रॉयल्सचे प्रशिक्षक ते होते. आसामकडनं पण खेळले ते. असा हा 50-51 वर्षाचा प्रशिक्षक, त्याने या महिला क्रिकेटरला घडवलं. घडवावं लागतं हो. प्रत्येक खेळाडूमध्ये काही ना काही चमक असते, ती चमक जाणावी लागते. काही ना काही वीक पॉईंट असतात, त्याच्यावर मेहनत घ्यावी लागते. अशा सगळ्या गोष्टी हा प्रशिक्षक बाहेर बसून नेट प्रॅक्टिसच्या वेळेस पाहत असतो. त्याची नजर आणि त्याचं मन अतिशय तीक्ष्णरित्या ते सगळं निरीक्षण करत असतं. सहजच असे प्रशिक्षक बघितले की माझे बंधू जे क्रिकेट खेळायचे शाळेकडनं, त्या स्कूल क्रिकेटचे आमचे प्रशिक्षक सन्माननीय झुंजे सर यांची आठवण होते. त्यांचीसुद्धा नजर अतिशय तीक्ष्ण असायची. कोणाची काय चूक होते, मग त्या चुकीवर काय मेहनत घ्यायची, कोणाचा कोणत्या बाजूला शॉट चांगला बसतो, कोण उचलून बॉल मारतंय, कोण झेलआउट होण्याची शक्यता आहे, कोणाची फिल्डिंग खूप छान आहे, त्याच्यावर अजून कशी मेहनत घेता येईल, कुठल्या विकेटकीपरला चांगलं पुढं आणता येईल, कोण पॉईंटला चांगली फिल्डिंग करतो, कोण स्लीपमध्ये चांगले झेल घेतो, कोण कव्हरला चांगली फिल्डिंग करतो, कोणाचा थ्रो किपरच्या ग्लोव्सपर्यंत परफेक्ट येतो, अशी सगळी निरीक्षणं ते झुंजे सर मागं बसून करायचे. मॅचच्या वेळेस स्कोररच्या बाजूला बसून हे निरीक्षण चालू असायचं. सहजच या गोष्टी आठवल्या. ते घेत असलेली मेहनत ही डोळ्यासमोर होती. त्यामुळं सहज वाटून जातं की अमोल मुजुमदार या प्रशिक्षकाने आपल्या या भारताचे सगळे प्रतिनिधी हे महिला क्रिकेटर्स घडवताना किती मोठे कष्ट घेतले असतील. नक्कीच ते कष्ट नाकारून चालणार नाही आहे. म्हणून अमोल मुजुमदारजी यांनासुद्धा मी कडक सॅल्यूट करतो माझ्या चॅनलतर्फे. असे प्रशिक्षक आहेत म्हणूनच असे क्रिकेटर्स घडतात असंही आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण प्रशिक्षकाची भूमिका यथोचितरित्या पार पाडणारा प्रशिक्षक ज्या टीमला मिळतो ना, ती टीम विजयाचं शिखर सर करत असते.
आज वर्ल्ड कप हा जिंकणं इतकं सोपं नाही आहे मित्रांनो. म्हणून आपल्या या हरमनप्रीत कौर, तिच्या या सगळ्या सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा करोडो वेळा मी अभिनंदन करतो. असे जेंट्स क्रिकेटचे पण खूप लोक त्या काळात कुजलेत. जसं अमोल मुजुमदार यांच्या वेळची मी काही क्रिकेटरची नावं सांगितली, तसंच मला आठवतं मित्रांनो, अक्षरशः तो एक सुवर्ण काळ होता भारताच्या क्रिकेटचा असंच मी म्हणतो. त्यावेळेस IPL वगैरे नव्हतं, त्यावेळेस कदाचित वन डेसुद्धा खूप नंतर सुरू झालं. मला त्यावेळची टीम पक्की आठवते. जास्तीत जास्त नावं मला चांगल्या रीतीने सिरियली आठवत आहेत. तेव्हा मी जरी लहान होतो तरी क्रिकेटचं वेड हे मनात होतं. घरामध्ये भाऊ क्रिकेटर होता, मी पण थोडाफार क्रिकेट खेळायचो. त्यामुळं त्यावेळेस रेडिओ होता, TV नव्हता. त्यावेळची इंडियाची team, when Bishan Singh Bedi and Sunil Gavaskar, they were captains. Sunil Gavaskar, Farokh Engineer, Dilip Vengsarkar, Gundappa Vishwanath, Mohinder Amarnath. त्यानंतर मग बॉलरची कॅटेगरी घ्याल तुम्ही तर करसन घावरी, विकेटकीपर घ्याल तर फारुख इंजिनियर विकेटकीपर होते त्या काळात. त्यानंतर शिवलाल यादव आले, दिलीप दोशी. आणि बिशनसिंग बेदींचा काळ घ्याल तर तुम्ही चंद्रशेखर, बिशनसिंग बेदी, करसन घावरी हे बॉलर होते. म्हणजे पहिले एक 6-7 प्लेअर आपले त्यावेळेस आऊट गेले तर छातीत धस्स व्हायचं, अशी त्यावेळची ती टीम होती. पण खंदी टीम होती अगदी. बाहेरनं कोणी आतमध्ये शिरण्याचा मौकाच कोणाला मिळत नव्हता. मग त्यावेळेस किती किती क्रिकेटर कुजले असतील याचा विचार न केलेला बरा. गुंडप्पा विश्वनाथ चौथा यायचे, अनेक सेंचुरी दिलेला हा स्क्वेअर कटमधला बादशाह. मोहिंदर अमरनाथ टिकून खेळायचे. फारुख इंजिनियर आणि सुनील गावस्कर यांची ओपनिंग जोडी ती फोडणं मुश्किल व्हायचं प्रतिस्पर्धी इतर देशाच्या संघांना. आजही ते दिवस आठवतात. दिलीप वेंगसरकर एक खंदा बॅट्समन, तिसऱ्या क्रमांकावर खेळणारी एक भिंत असं म्हटलं जातं. लॉर्ड्सवरती जास्तीत जास्त सेंचुरी मारलेला हा त्यावेळचा एक चांगला प्लेअर, क्रिकेटर, बॅट्समन. आज ते प्रशिक्षक म्हणून अकॅडमी चालवतात. असं हे सगळं भारतामध्ये क्रिकेटला इतकं महत्त्व होतं. त्या युगात आम्ही जन्म घेतला आणि ते क्रिकेट आम्ही एन्जॉय केलं, ऐकलं. मोठ्या रेडिओवरती कॉमेंट्री ऐकली. घरामध्ये मर्फीचा मोठा रेडिओ होता. त्या रेडिओवर कॉमेंट्री ऐकायला आमच्या चाळीतल्या मुलांची आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रात कॉमेंट्री ऐकायचो. माझ्या घरामध्ये गर्दी व्हायची. खूप रमणीय दिवस. त्यामुळंच या महिला क्रिकेटरनी हा वर्ल्ड कप जिंकला, त्यामुळं त्या आनंद व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मी. दीप्ती शर्मा या man of the tournament, woman of the tournament, player of the tournament, ज्याला आपण वुमन ऑफ the series असंही म्हणू शकतो. 22 विकेट्स आणि 70 बॉलमध्ये 87 रनांचा झंझावात.
खंत वाटते मित्रांनो की अमोल मुजुमदारसारख्या या प्लेयरला त्या काळात भारताच्या टीममध्ये स्थान मिळालं नाही. पण खेळ असो अगर कला असो, अशा घटना नेहमी घडत असतात. किशोर कुमारांच्या झंझावातामध्ये न जाणो कितीतरी गायक मागे पडले. मोहम्मद रफी यांच्या झंझावातामध्ये न जाणो कित्येक गायक मागे पडले असावेत. त्यांच्या मनामध्ये हीच खंत असेल ना, तशीच खंत अमोल मुजुमदार यांच्या बाबतीत वाटते. पण एक यशस्वी प्रशिक्षक असं त्यांचं मी वर्णन करू शकतो. महिलांना या क्रिकेट या खेळामध्ये एक चांगलं स्थान निर्माण करून देणं आणि वर्ल्ड कपपर्यंत मुसंडी मारण्याची त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करणं, त्यांच्या खेळावर लक्ष केंद्रित करून त्यांचा खेळ कसा चांगलाच चांगला होईल, त्यांचं अष्टपैलुत्व कसं वाढत राहील याच्याकडे बारकाईने लक्ष देणारा हा एक यशस्वी प्रशिक्षक आणि त्यांनी मिळवून दिलेलं या भारत देशाला हे यश कदापिही इतिहासातून पुसून टाकता येणार नाही. सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल असा हा इतिहास आपल्या महिला क्रिकेटरनी घडवला आहे असंच मी मानतो. म्हणून पुन्हा एकदा हरमनप्रीत कौर या सगळ्या टीमचं, या कॅप्टनचं, त्यांना सहकार्य केलेल्या प्रत्येक महिला क्रिकेटरचं, मग भले ती पूर्ण 16ची टीम का असेना, प्रत्येक मॅचमध्ये या वर्ल्ड कप फायनलपर्यंत पोहोचण्यासाठी योगदान दिलेल्या प्रत्येक महिला क्रिकेटरचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पूर्वीच्या टीममधली ही नावं, त्या त्यावेळचे त्यांनी दाखवलेलं प्रावीण्य, सईद किरमाणी हे एक विकेटकीपर म्हणून आले, फारुख इंजिनियर नंतरचा काळ, चेतन चौहान हे पण एक भिंतीसारखा ओपनर बॅट्समन, कित्येक वेळा 90 ते 100 या दरम्यान आऊट जाणारा प्लेअर, पण सुनील गावस्कर यांना ओपनिंगला अतिशय उत्तम साथ दिलेला प्लेअर. त्यानंतरची मग आलेली फळी, संदीप पाटील यांच्या जागी यशपाल शर्मा यांची एंट्री, नंतरच्या फास्टर बॉलर्समध्ये कपिल देव यांची एंट्री, त्यानंतरची टीमसुद्धा अतिशय सुरेख टीम, ज्यांनी वर्ल्ड कप जिंकला 83चा, त्याच्यावर तो चित्रपट बनला. कपिल देव, रॉजर बिन्नी, मोहिंदर अमरनाथ, मदनलाल यांचं त्या काळातलं योगदान विसरता येत नाही. कपिल देव यांनी बॅटिंगमध्ये दाखवलेला तो झंझावात, बॉलिंगमधलं त्यांचं प्रावीण्य, खूप छान दिवस हो भारतीय क्रिकेटला. त्यावेळेस पण खूप छान दिवस होते. आजही करसन घावरीसारख्या प्लेअरचीसुद्धा आठवण येते, दिलीप दोशी यांच्या बॉलिंगची आठवण येते, शिवलाल यादव यांचा ऑफब्रेक आठवतो. खूप छान वाटायचं. नंतर नंतर टीव्हीवर या लोकांना पाहायला मिळालं आपल्याला. सचिन तेंडुलकर 16व्या 17व्या वर्षात पाकिस्तानबरोबर त्यांचा ती बॅटिंग केलेली, अब्दुल कादर यांना स्पिन बॉलिंगला सिक्स मारलेल्या, सिकंदर बख्त यासारख्या फास्टर बॉलरलासुद्धा, इम्रान खान यांच्यासुद्धा हा 16-17 वर्षाचा मुलगा फेस करताना पाहायला खूप छान वाटायचं. खेळासाठी असं योगदान देत जगलेली ही माणसं, ही सगळी जेंट्स क्रिकेटर, आज रोहित शर्मासारख्या क्रिकेटरनी इथं हजेरी लावली. अजून पण काही क्रिकेटर ही वर्ल्ड कपची महिलांची फायनल बघायला आलेले होते. त्या सगळ्यांनासुद्धा मी धन्यवाद मानतो. तुम्ही प्रोत्साहित करणं हे तुमचं काम आहे. जे कोणी सिनियर क्रिकेटर्स होते महिला क्रिकेटमधले, मिताली राज वगैरे, या सगळ्या फॉर्मर क्रिकेटर्सचं हरमनप्रीत कौर यांनी उल्लेख केला. त्यांचं योगदान आम्हाला नाकारता येणार नाही, त्यांच्याकडनं आम्ही काही शिकलो असं म्हणत सिनियर क्रिकेट प्लेअरच्या पाया पडल्या त्या. ही विनयशीलता ही क्रिकेटमध्ये एका उच्चस्थानी पोचल्यावरसुद्धा विनयशील राहता येणं, क्षेत्र कोणतंही असो, तुम्ही एकदा चोटीवरती पोचला, शिखरावर गेलात तर डोक्यामध्ये हवा न जाऊ देणारी अशी जी मंडळी आहेत त्याच्यामध्ये हरमनप्रीत कौर या कॅप्टन महिला क्रिकेटरनी नाव आपलं नोंदवलं आहे. कारण ही जी विनयशीलता माणूस शिकतो ना, त्याच्यानंतर तो जो मोठा असतो त्याच्याहीपेक्षा त्याचं मोठेपण आपल्या नजरेमध्ये भरतं आणि ते मोठेपण कधीही सामान्य जनता विसरू शकत नाही. त्यामुळं हरमनप्रीत कौर या आपल्या कॅप्टनना, महिला क्रिकेट टीमच्या कॅप्टनना मी 100पैकी 100 गुण देईन की तुमची विनयशीलता आम्ही कधीही विसरणार नाही आणि तुम्ही देशासाठी जे योगदान दिलं आहे, जो वर्ल्ड कप तुम्ही जिंकून दाखवला आहे, त्याविषयी पुन्हा एकदा तुमचं आणि तुमच्या टीमचं लाख लाख अभिनंदन करतो आणि या व्हिडिओत मी इथंच थांबतो. मित्रांनो, महिला क्रिकेटर्सचा मानसन्मान तितक्याच तळमळीने आपण पण राखाल याच अपेक्षेसह या व्हिडिओतून रजा घेतो. पाहत राहा, ऐकत राहा अशाच अनंत गोष्टींच्या खजिन्यासाठी कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.